हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा कधी घरामध्ये काही भाजी शिल्लक नसेल किंवा काहीतरी मस्त चटपटीत खावंसं वाटत असेल तेव्हा या पद्धतीने मिरचीची gravy एकदा नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. तर ही gravy बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला या पद्धतीच्या मिरच्या हव्या आहेत. तर या ज्या मिरच्या असतात या कमी तिखटवाल्या मिरच्या असतात, या मिरच्यानेच आपण ही gravy करणार आहोत. सोबतच इथे आपल्याला लागणार आहे चिंच. तर इथे मी 10 ते 15 मिनटं गरम पाण्यामध्ये चिंच भिजत घातलेली आहे. आणि आता या मिरच्या आपण स्वच्छ धुवून या पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तर अख्खी मिरची वापरायची असेल तर तशीही वापरू शकता, पण या पद्धतीने तुकडे केलेले बरे पडतात. सोबतच एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता इथे मी धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, सफेद तीळ आणि खसखस घेतलेली आहे आणि खोबरे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे जे काही मी घेतलेलं आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलं तरी काहीच हरकत नाहीये. सोबतच आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही तिखटवाली मिरची मी घेतलेली आहे, त्यामुळे कमी प्रमाणात घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये साधारण मी 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये छान खमंग आणि खरपूस असे परतवून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पोह्यांसाठी शेंगदाणे परतवून घेतो त्याच पद्धतीने. तर इथे शेंगदाणे बऱ्यापैकी परतवून झाले की आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला खोबरं जे घेतलं होतं ते देखील आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर खोबरं आपल्याला जास्त डार्क करायचं नाही आहे, थोडासा गोल्डन कलर आला की खोबरं देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 2-3 मिनिटांनी छान खोबरं देखील मस्त असं परतवून झालंय. आता हे देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता त्याच तेलामध्ये आपण जे आपण जिरे घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि सोबतच धने, खसखस, सफेद तीळ हे देखील एकत्रच घालून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं परतवून झालं की यामध्येच आपल्याला कांदा देखील घालून घ्यायचा आहे. तर ह्या सगळ्याचं आपण वाटण करणार आहोत, त्यामुळे मी एकत्रच घालून घेतेय. तर कांदा परतत असताना आपल्याला तो जास्त गोल्डन करायचा नाहीये. कांदा देखील थोडासा सॉफ्ट झाला की आपल्याला तो देखील काढून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी कांदा सॉफ्ट झालेला आहे. इतपत कलर चेंज झाला की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर सगळे मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे आलं, लसूण आणि मिरची जी घेतली होती त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर मिक्सर जारमध्ये हे सगळं आपल्याला एकत्र घालून घ्यायचं आहे.
याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला gravy कितपत तिखट हवी आहे त्यानुसार इथे मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी याची पेस्ट करून घेतलेली आहे. या मिरचीनेच आपल्या gravy ला छान तिखटपणा येणार आहे, त्यामुळे मिरचीचा अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजानेच घ्यायचा आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि त्याच मिक्सर जारमध्ये इथे आपलं खोबरं आणि शेंगदाणे देखील बऱ्यापैकी थंड झाले, ते देखील आपल्याला एकत्रच करून वाटून घ्यायचं आहे. तर अगोदर इथे आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे सेपरेट वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे खोबऱ्याचे काप जे आहेत ते छान बारीक वाटले जातील, त्यामुळे हे सेपरेट वाटून घेऊया. तर इथे बऱ्यापैकी खोबरं आणि शेंगदाणे बारीक करून झाले. आता यामध्येच आपण जो कांदा आणि धने, खसखस वगैरे एकत्र भाजलेले होते ते देखील बऱ्यापैकी थंड झालेले आहे, ते देखील आपण यामध्येच घालून घेऊया आणि छान वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना आपल्याला त्यामध्ये थोडंफार पाणी घालून वाटायचे, म्हणजे छान आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. जमेल तितकी बारीक याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे gravy छान होते. तर इथे बऱ्यापैकी मी बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता गॅसवर आपल्याला कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये पुन्हा 1-2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचे आणि यामध्ये 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. आवडत असल्यास मोहरी देखील घालून घेऊ शकता. आता यामध्ये मी ज्या आपण मिरच्या कट करून ठेवलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्यात आणि मिनिटभर परतवून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोड्याफार आपल्याला त्या सॉफ्ट करून घ्यायच्यात. तेलामध्येच बऱ्यापैकी सॉफ्ट झाल्या की त्याची टेस्ट छान येते, त्यामुळे तेलामध्येच परतवून घ्यायच्यात. या पद्धतीने डाग पडायला लागले की समजायचं मिरच्या छान परतले गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण कढीपत्त्याचे पाने घालून घेऊया आणि आपण जो मिरची आणि लसणाचा ठेचा केला होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धाच ठेचा घालून घेतेय. करताना मी जास्तीचा ठेचा करून घेतलेला होता, त्यामुळे अर्धाच घातलेला आहे. आता 2-3 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपण मिरचीचा ठेचा नंतर वापरलेला आहे, कारण तेलामध्ये जर ठेचा वापरला असता तर बराच ठसका उठला असता आपल्या मिरची परतत असताना, त्यामुळे आपण मिरची परतवून झाल्याच्या नंतर ठेचा घालून घेतला. ठेचा 2-3 मिनिटं परतवून घेतला आणि यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती, म्हणजे जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचे. 2-3 मिनिटं परतवून घ्यायची आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. तर कितपत gravy हवी आहे त्यानुसार इथे तुम्ही पाणी घालून घ्यायचे. आपण इथे खोबरं आणि शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे थंड झाल्याच्या नंतर ही gravy आणखी थिक होते. त्याचा अंदाज घेऊनच इथे तुम्हाला पाणी वापरायचं आहे.
पाणी घालून झाल्याच्यानंतर आपण जी चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती घालून घ्यायची आहे. तर इथे मी गाळणीने गाळून घेते, कारण चिंचामध्ये बराच कचरा वगैरे असू शकतो, त्यामुळे गाळणीने मी गाळून घेते. तुमच्याजवळ जर चिंचेचा कोळ असेल तर बेस्टच आहे, ते घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला फोडणीमध्ये हळद वापरायची असेल तर हळदही वापरू शकता, पण मला हळद वापरायची नव्हती त्यामुळे मी स्किप केलेली आहे. आता छान आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि 2-3 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये आपण आणखी कोणतेही मसाले ॲड केलेले नाही आहे, फक्त मिरचीचा ठेचाच वापरलेला आहे, तरीसुद्धा खूपच टेस्टी ही gravy लागते. तर जेव्हा कधी घरामध्ये भाजीला नसेल किंवा काहीतरी चटपटीत खायची इच्छा असेल तेव्हा या पद्धतीने मिरचीची gravy नक्की ट्राय करा, खूपच आवडेल. तर इथे गरमागरम अशी मिरचीची gravy मी सर्व केलेली आहे. यामध्ये जे आपण चिंचेचा कोळ वापरलेला आहे त्याने खूपच मस्त चटपटीत अशी ही gravy लागते. तर जेव्हा कधी काही चटपटीत खायची इच्छा असेल तेव्हा ही gravy नक्की ट्राय करा. चपाती, भाकरी कशासोबतही खूपच सुंदर लागते, अगदी भातासोबतही खूपच छान लागते. तर आजची ही चटपटीत अशी मिरचीची gravy तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.